Maratha आरक्षणासाठी पुन्हा एकदा Manoj jarange यांनी आझाद मैदान गाठलं आहे, परंतु त्याच संदर्भात दोन मोठे अपडेट येत आहेत. सकाळ सकाळ आंदोलक कार्यकर्ते त्यांच्यासोबत काय घडलं ते पाहूयात आणि दुसरी गोष्ट म्हणजे आरक्षण देणार नाही असं कोणी म्हटलेलं आहे ते सुद्धा व्हिडिओच्या पुढे तुम्ही नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. मैदान गच्च भरलं असून सायंकाळपर्यंत आंदोलनाची परवानगी मिळाली आहे. याच पार्श्वभूमीवर ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर महाविकास आघाडीवर जोरदार हल्ला चढवला. आता पहिली गोष्ट पहा की जे मराठा बांधव होते, जे आंदोलक कार्यकर्ते होते त्यांच्यासोबत घडलेले आहे म्हणजे सर्व टॉयलेट्सला कुलूप लावलेले आहे. काही तर CST स्टेशनवर झोपले, सर्व टॉयलेटला कुलूप लावले. त्यानंतर जे लहान लहान गाड्या होत्या जिथं आपण नाश्ता करू शकतो तो सुद्धा बंद ठेवायला सांगितलं. त्यामुळे Manoj jarange चिडून म्हणाले की तुम्ही हे तर इंग्रजापेक्षा तुम्ही अशी भयानक आमच्यावर वाईट परिस्थिती निर्माण केलेली आहे. त्याचबरोबर शिंदे काय म्हणाले ते सुद्धा पहा. मराठा समाजाच्या आरक्षणावर बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले की 2016 ते 17 मध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना 10% आरक्षण दिलं. हायकोर्टात ते टिकून राहिलं, पण सुप्रीम कोर्टात तेव्हा महाविकास आघाडी सरकार असताना बाजू नीट मांडली गेली नाही, परिणामी आरक्षण रद्द झालं. पण मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पुन्हा 10% आरक्षण दिलं, आजही ते लागू आहे. त्यांनी पुढे स्पष्ट केलं की कुणाचंही आरक्षण कमी करून मराठा समाजाला देणार नाही. OBC असो वा अन्य समाज, त्यांचा हक्क अबाधित ठेवत कायद्याच्या चौकटीत बसून ते काही शक्य आहे ते दिलं जाईल. मराठा समाजाला न्याय देण्याचा आमचा निर्धार आहे. मराठा तरुणांच्या प्रगतीसाठी राबवलेल्या योजनांचा उल्लेखही त्यांनी केला. सारथी संस्था, अण्णासाहेब पाटील महामंडळ, बिनव्याजी कर्जव्याज 10 लाखांवरून 15 लाखांपर्यंत विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह सुविधा, दर महिन्याला घरभाडे योजना, UPSC MPSCसाठी प्रशिक्षण इत्यादी उपाययोजना महायुती सरकारने केल्या असल्याचे त्यांनी सांगितले. शिंदे यांनी विरोधकांवर तीव्र शब्दात टीका केली. आम्ही दिलेलं आरक्षण टिकलं नाही, आम्ही दिलेलं आरक्षण टिकवलं नाही तरी टीका करतात. समाजाच्या हक्कासाठी आम्ही हिंमत दाखवली, त्यांना बोलण्याचा नैतिक अधिकारच नाही, तर त्यांना आरक्षणासाठी खरं धाडस दाखवलं असतं तर आज ही परिस्थिती उद्भवली नसती, अशी टीका शिंदे यांनी केलेली आहे. आम्ही बोलतो ते करून दाखवतो, विकास हा आमचा अजेंडा आहे. कुणाचंही नुकसान न होता मराठा समाजाला न्याय मिळेल यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असं स्पष्ट शब्दात आश्वासन दिलेलं आहे.